नमस्कार मंडळी, आज आपण लाल भोपळ्याची भाजी करणार आहोत. पलक किचनमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. हे बघा, अशा पद्धतीने लाल भोपळा आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सुरुवातच करूया आपण. तेल तापत ठेवून कढईमध्ये आपण जिरं टाकून घेतले. त्यानंतर थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आला, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. त्यामध्ये चिरलेला बारीक कांदा टाकायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित हा कांदा बारीक कापून टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये तो नरम होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीपुरतं आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण शिजताना जर आपण मीठ टाकलं कांद्यामध्ये तर कांदा अतिशय छान प्रकारे भाजलाही जातो आणि व्यवस्थित मऊ पडतो आणि त्याची ही जी भाजण्याची प्रक्रिया आहे ती पटापट होते. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये सुरुवातीलाच मीठ टाकून घेऊया. कोणत्याही भाजीमध्ये सुरुवातीला आपण जर मीठ टाकलं ना तर ती भाजी अतिशय लवकर शिजण्याला मदत होते. त्यामुळे जास्तीत जास्त भाज्यांमध्ये मी तर आधीच मीठ टाकून घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित भोपळ्याचे काप आहेत ना, हे व्यवस्थित छान धुवून घ्यायचे आहेत आणि मग घेतलेल्या कांद्यामध्ये थोडासा टोमॅटो घालायचा आहे. तो नरम झाल्यानंतर हे काप घालायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तिखट टाकायचे, हळद टाकायचे आणि आपला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे झाकण मारून, जास्त पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं नाही आहे, पाणीवरती वाफेवरती शिजवायचे आहे, पण खाली भाजी चिकटू नये यासाठी फक्त थोडंसं पाणी आपण कढईत टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाफेवर शिजल्यानंतर, आणि ह्याला शिजायला फारसा वेळ लागत नाही, 1-2 कडामध्ये 5 ते 7 मिनटामध्ये ही जी भोपळ्याचे काप आहेत आपले ते व्यवस्थित शिजतात. हे बघा, अशा पद्धतीने अतिशय छान दिसत आहेत. आणि हे बघा, त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत कापून घेतलेली, ही जवळजवळ 2 चमचे आहे. खोबरं छोटे टीस्पून 2 चमचे आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट लागणार आहे 2 चमचे आणि थोडंसं वाटण. हे बघा, या वाटणाची रेसिपी याही अगोदर मी पोस्ट केलेली आहे, त्यामुळे ती तुम्ही व्यवस्थित जाऊन बघा आणि त्या पद्धतीने बनवा. हे बघा, हे वाटण ज्या पण भाजीत आपण टाकू अतिशय उत्कृष्ट लागतं, तर तुम्ही नक्की चेक करा. हे बघा, आता हे पहिल्यांदा वाटण आणि त्यानंतर खोबरं, त्यानंतर कोथिंबीर आणि त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं बारीक कूट तयार करून घेतलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे आणि भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच मी करते, कारण अतिशय नरम असतात बटाट्यापेक्षाही ह्या फोडी, त्यामुळे भाजी एकदम नरम लागू नये, मध्ये मध्ये त्याच्यामध्ये ते क्रंच लागले तर खूप छान लागतं. म्हणून अशा पद्धतीने हे बघा व्यवस्थित भाजी सुकी करून घ्यायची, पाणी अजिबात त्याच्यामध्ये ठेवायचं नाही. जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर यामध्ये वाटण थोडंसं जास्त वाढवायचं आहे आणि रस्सा भाजीसुद्धा आपण करू शकतो, पण आमच्या घरी सुकी भाजी आवडते म्हणून मी सुकी केली. तिखट थोडं जास्त टाकायचं आहे, कारण भोपळा चवीला जरा गोडच असतो, त्यामुळे याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने छान अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीची छान भाजी करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा पलक किचनचे वेगवेगळे पदार्थ.